नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक गणेश पवार आणि आज आपण पाहणार आहोत नवीन प्रश्न, स्पर्धा परीक्षा पलीकडची तयारी. काय आहे ही स्पर्धा परीक्षा पलीकडची तयारी? याआधी आपण एक प्रश्न बघितला होता की स्पर्धा परीक्षा का करायची, बरोबर? तर त्याच्या पुढं जाऊया. आज जे काय प्रश्न तुम्हाला मी विचारला होता का का करायची स्पर्धा परीक्षा, त्याचं उत्तर मिळालं का तुम्हाला? या प्रश्नाचं उत्तर हे व्यक्तिपरत्वे बदलत असतं. त्यामुळं स्वतः तुम्ही स्वतःला कोण, काय, कसं समजता यावर सर्व गोष्टी अवलंबून असतात. काही प्रश्न पडलेत तर ती पुढं बघूयात. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा ठरवला की पुस्तके वाचून अभ्यासक्रम संपवणे म्हणजेच झाली तयारी या स्पर्धा परीक्षांची. असं खरंच होतं का की खरंच या फक्त पुस्तके वाचून आणि अभ्यासक्रम संपवला की म्हणजे झालीच का हो स्पर्धा परीक्षेची तयारी? हा पहिला प्रश्न. प्रश्न दुसरा, अभ्यास खूप करावा लागतो, खूप अवघड परीक्षा असते, लाखो विद्यार्थी परीक्षा देतात, त्यात तुझा नंबर कुठं लागायचा? असा टोमणा देणारे लोक, कोल्याला द्राक्ष आंबटसारखी कथा. त्यांच्या अपयशांची किंवा त्यांनी केलेल्या अपुऱ्या प्रयत्नांची एखाद्या बळजबरी स्पर्धा परीक्षा करायला लावणाऱ्या पालकांच्या प्रयत्नांना यश न आल्यावर काही लोक त्या ॲस्पिरंटला व त्यासारख्या कित्येक मुलांना हा टोमणा व निष्कर्ष जरूर मोटिवेशन म्हणून म्हणा किंवा अनुभवाच्या गोष्टी म्हणून म्हणा, जे काही सांगतात त्यांनी मग त्या परीक्षेचा, स्पर्धा परीक्षेचा परीक्षा हॉलसुद्धा बघितलेला नसतो, तरी ते आपल्याला म्हणजेच एखाद्या ॲस्पिरंटला ज्ञान, अनुभव देतात, तेही न मागता. त्यांच्या सांगण्यामुळं ॲस्पिरंटचे जे पालक असतात, आता काही विद्यार्थी खरंच मन लावून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतात, तर अशा लोकांच्या टोमण्यांमुळं किंवा त्यांच्या या खोट्या किंवा गैरसमजुतीच्या जे काही अनुभवांवर किंवा कुठंतरी ऐकलेलं असतं, अमक्या अमक्याचा मुलगा 8-9 वर्ष अभ्यास करत होता आणि शेवटी तो पागल झाला, काहीच लग्न झालं नाही, आता तो काहीच कमवत नाही, घरच्यांच्या जीवावर भार आहे, असं या ते टोमणे मारत असतात. मग या सर्व टोमणे ऐकल्यानंतर त्यांच्या या सांगण्यामुळं, अशा काही विचित्र लोकांच्या सांगण्यामुळं त्या ॲस्पिरंटच्या पालकांनाही आपल्या मुलामुलीवर विश्वास ठेवता येत नाही किंवा ठेवावा किंवा नाही यासाठी द्विधा मनस्थिती तयार होते. काय करावं काय नाही हे त्या ॲस्पिरंटला कळत नाही. आता त्या जे काय पालक असतात त्यांनाच क्लॅरिटी नसते की काय कोणाचं ऐकायला पाहिजे कोणाचं नाही. आता ते ॲस्पिरंटला हे सर्व काही दडपणाखाली टाकतात आणि मग त्याला काहीच समजत नाही की नेमकं आता काय करायचं पुढं. कारण मानसिक सपोर्ट देणारं कुणीतरी असलं पाहिजे. या स्पर्धा परीक्षेच्या युगामध्ये या टप्प्यावर कुणीतरी मानसिक सपोर्ट देणारं असलं पाहिजे आणि ते जर फॅमिलीमधून नसेल तर त्या ॲस्पिरंटचं अवघड होतं ना. कारण त्याला कारण असं की त्याने त्याचे आयुष्यामध्ये कोणत्याच परीक्षेमध्ये किंवा जीवनातील कोणत्याच टप्प्यावर निर्णय स्वतःचा घेतलेला नसतो ना, त्याला शिकवला गेलेला असतो की स्वतः निर्णय कसा घ्यायचा. त्याने घेतलेला निर्णय किंवा ध्येय निश्चिती हे त्याला स्वतःला काहीतरी ओळखल्यावर, समजून आल्यावर तो ते घेत असतो. परंतु त्यामध्ये त्याच्या निर्णयाला जर घरामधून विरोध असेल तर मात्र त्याचे सगळे प्रयत्न विफळ जातात आणि त्याच्यासमोरील बळजबरीने करायला व स्वीकारायला भाग पाडलेल्या क्षेत्रामध्ये तो त्याचे आयुष्य समाजाच्या व समाजाचा एक भाग म्हणून जीवन जगणाऱ्या त्याच्या कुटुंबाच्या सुखाचा विचार करून तो त्यांच्या आनंदासाठी स्वतःच्या स्वप्नाची राख करून आयुष्यभर स्मशानातील भूताप्रमाणे भटकती आत्मा बनून जगत राहतो. कारण त्यांचे स्वप्न त्याला काहीतरी नवी ओळख देऊ शकत होती. त्याचे स्वतःचे जे स्वप्न असतं ते त्यामध्ये नवे मार्ग उघडे करून देणारी ठरली असती. तो स्वप्न पूर्ण केल्यावर त्याला ते काही जे स्वप्न त्याने बघितलं होतं ते स्वप्न पूर्ण केल्याच्यानंतर त्याला स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेण्याचा, स्वतःच्या निर्णयावर ठाम राहण्याचा, आलेल्या अडचणींमुळे जो संघर्षाच्या भट्टीमधून त्याचं चारित्र्य पोलादासारखं बनवून सोन्याच्या भावाने विकलं असतं. त्याला काही वेळा तर अनमोल असं रत्न म्हणून विश्वाने नावाजलं असतं. पण त्याने घेतलेल्या निर्णयामुळं त्याची मेहनत करण्यात स्वतःचा निर्णय खरा करून दाखवण्यासाठी तो स्वयंप्रेरित झाला असता. त्याला कोणत्याही बाहेरील मोटिवेशनच्या डोसची कसलीही गरज राहिली नसती. कारण मित्रांनो, तुमच्यासोबत कधी असं घडलंय का असं काही घडलं आहे का? जे काय आत्तापर्यंत मी सांगितलं अशी परिस्थिती तुमच्या बाबतीत काय घडली का? मग जर घडली असेल तर मग तुम्ही त्यावर काय केलं, काय उपाययोजना केली? त्या जी काही परिस्थिती तुमच्यासमोर आली, परिस्थितीशी तोंड देण्यासाठी, कारण स्पर्धेची तयारी सुरू होते तुम्ही घेतलेल्या तुमच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवून, त्या निर्णयाची की हो मला माझ्यावर पूर्ण विश्वास आहे, सेल्फ बिलीफ आहे, त्यामुळे मी घेतलेला निर्णय आता खरा कसा करून दाखवायचा ते बाकी राहिले. आता खरे तुम्ही स्वतःच ओळखले, स्वतःला तुमच्या स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी जबाबदार ठरवलं, म्हणजे तुम्ही खऱ्या अर्थाने येणाऱ्या रिझल्टचा सामना करण्यासाठी स्वतः तयारी करण्याची व का करायची या प्रश्नाकडे वळता. कारण आता आपण स्वतः आपल्या जीवनाला आकार देणारे बनणार, बिघडवणारे आहोत म्हटल्यावर, बनवणारे बिघडवणारे आहोत म्हटल्यावर तुमच्यातला जिद्दीला पेटलेला माणूस किंवा स्त्री ही बाहेर पडून तांडव करण्यासाठी तयार असते. तेच पाहिजे की युद्धाला जायचं म्हटलं की आधी ते युद्ध स्वतः मानसिक तत्वावर खेळावं लागतं आणि म्हणूनच तुमची ठरवलेली वर्दी ही आधी तुमच्या मनामध्ये खोलपर्यंत रुजली गेली की मग तुम्ही त्या वर्दीला कसं मिळवायचं या प्रयत्नासाठी प्रामाणिकपणे, तेही स्वतःशी प्रामाणिक राहून तयारी करता. आणि हेच या परीक्षेसाठी आवश्यक गोष्ट असते. तुमच्या मनाची पूर्ण तयारी झाली की पुढचा प्रश्न उठतो तो म्हणजे वर्दी कशी मिळेल, मार्गदर्शन कोण करेल, मार्गदर्शन योग्य असावा, त्यासाठी कोणत्या पायऱ्यांची परीक्षा द्याव्या लागतील, मला जमेल का, माझी कुवत ते करण्याची आहे का, हा सर्व खेळ पायऱ्या पायऱ्याने स्टेप बाय स्टेप प्रोसेस आहे. म्हणून त्यामुळे आपल्यापुढं खूप मोठं आव्हान येत असेल तर त्याला छोट छोट्या भागांमध्ये विभागून त्याचे तुकडे करून त्याप्रमाणे तयारी केली तर मात्र आपण नक्कीच आपल्याला अपेक्षित असलेली गोष्ट मिळवू शकू. आता काही मुलांना प्रश्न विचारला की तुम्हाला स्पर्धा परीक्षा का करायची, उदाहरणार्थ पोलीस भरती का करायची, तर ते सांगतात की मला त्यामध्ये लहानपणापासून आवड आहे, माझ्या आईवडिलांचे स्वप्न आहे, मी प्लेयर आहे त्यामुळे मला आवड आहे, मी जे ठरवलं ते पूर्ण करू शकतो, शकते, लवकरात लवकर कमी वयात भरती होता येतं, नोकरी मिळते.
नोकरी मिळाल्यावर सगळं लाईफ स्टेबल होतं, घरच्यांचे स्वप्न पूर्ण होतात, आपल्यालाही समाधान भेटतं की आपण काहीतरी करून दाखवलं, याचा आपणास अभिमान पण वाटतो. ही विद्यार्थ्यांची उत्तरे ऐकून मला तर ते असं वाटलं की त्यांना जेवढं सांगकाम्यासारखे किंवा जेवढे गिरवलं, पाठच करून घेतलं दिलंय की आईवडिलांची स्वप्ने त्यांना पूर्ण करता आली नाही. म्हणजे ती स्वप्ने ती आईवडील आपल्या मुलांना शिकवून त्यांच्याकडून पूर्ण करायला लावण्याचा प्रयत्न करून सामाजिक दडपणाखाली त्या मुलामुलींना त्या दडपणामुळे स्वप्न लादले गेलेले आहेत, त्याचा तिळमात्रही समजूत नसते. त्यांना स्वतःची स्वप्ने कधी पूर्ण करायची असे काही प्रश्न पडतच नाहीत. का ज्या स्वप्नांना मुलांचे आईवडील पूर्ण करू शकले नाहीत त्यांनी आपल्या मुलांवर स्वप्ने लादण्याचा त्यांना काय अधिकार आहे? मुले 18 वर्ष पुढील झाल्यावर त्यांना चांगलं वाईट, योग्य अयोग्य सगळं कळतं. पण ही स्वप्ने त्यांची स्वतःची नसून त्यांनी किंवा त्यांच्याकडून उसनवारीने पूर्ण करून घेतली जात आहेत. आणि यामध्ये कित्येक मुलामुलींचे अपयशामुळे आयुष्यही बर्बाद झालेली कित्येक उदाहरणे आपल्याला आठवत असतील, आपण पाहिली असतील. आता निष्कर्षाकडे वळतो की आजचा हा लेख लिहिण्यामागचा उद्देश असा होता की मुलांना स्पर्धा परीक्षेची तयारी म्हटलं की लायब्ररी, पुस्तके, वाचन, पाठांतर, रनिंग, ग्राउंड व एकांतामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी या सर्व प्रोसेसमध्ये त्यांचे जीवन जगणेच विसरून गेलेली असते. आणि आयुष्याची काही महत्त्वाची वर्ष जर वाया गेलेली तर गेलेली वेळ पुन्हा जगता येत नाही. म्हणून त्यांचा मानसिक लेवलवर समाज व परिवार यांच्या ठरवून दिलेल्या साच्यामध्ये फसून त्याच आयुष्य संपवण्याचा, त्याचे आयुष्य संपवण्याचा या कटाचा व वास्तवातील परिस्थितीचा, स्पर्धेची तयारी करताना येणाऱ्या अडचणी व त्यावर त्यांनी कळत नकळत केलेली मात यांचा उहापोह करणे व त्यांनी स्वतः जे काही करता त्यांच्या प्रत्येक कृतीचा आराखडा, परिणाम जाणीवपूर्वक करावा व वेळेचा सदुपयोग करावा. तसेच त्याला घडवण्याच्या या प्रवासाचा, संघर्षाचा लेखाजोखा अत्यंत कुशलतेने व सूक्ष्म निरीक्षणातून नोंदवून शिकावं व त्यांनी केलेल्या चुकांनी त्यांना दिलेल्या अनुभवांतून स्वतःची त्या चुकांवर मात करण्यासाठी वैयक्तिक तत्वावर उत्तरे शोधावीत. एवढाच मात्र आहे. या ठिकाणी इथेच थांबूया.